शहरात 2 दिवसापूर्वी घडलेल्या मनपा आयुक्तांवरील शाईफेक प्रकरणी युवा स्वाभिमानच्या 5 कार्यकर्त्यांना अटक केली होती. त्यांना भेटण्यासाठी खासदार नवनीत राणा या शनिवारी राजापेठ पोलीस स्टेशन येथे गेल्या होत्या, परंतु पोलिसांनी कार्यकर्त्यांना भेटू दिले नाही. या कारणामुळे खासदार नवनीत राणा यावेळी चांगल्याच संतापल्या होत्या. यावेळी राजापेठ पोलीस स्टेशन परिसरात पोलिसांचा चांगलाच तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. शाईफेक प्रकरणी जिल्हा न्यायालयाने 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावल्यानंतर त्यांना राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आले होते. पोलीस कोठडीत असलेल्या युवा स्वाभिमानच्या कार्यकर्त्यांना जेवण, औषधी देत नसल्याचा आरोप नवनीत राणा यांनी केला आहे. तसेच मुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांच्या प्रेशरमुळे आमदार रवी राणा आणि कार्यकर्त्यांवर कलम 307 अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले असल्याचा आरोपही खासदार नवनीत राणा यांनी केला आहे. या सर्व प्रकरणाची तक्रार लोकपाल यांच्याकडे करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
की जे इथे आरोपी नसताना निर्दोष लोकांना यांनी अटक करून त्यांना इथे ठेवलेलं आहे. त्यांची भेट घेण्यासाठी मी इथे आलेली होती, कारण त्यांचे कंप्लेंट होते. त्याच्यामध्ये बरेचसे जे त्यांनी क्रिमिनल म्हणून इथे अटक करून ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये असे दोन लोक आहेत ज्यांना बीपीचे औषध आहे, डायबिटीज आहे, त्यांना औषध देत नाही आहे, जेवायला बरोबर देत नाही आहे आणि API जे आहे त्यांना मारहाण करत आहे. जेव्हा हे संदेश माझ्यापर्यंत आला आणि रात्री जशी मी 2 वाजता AMRAVATIत पोचली, तर माझं काम आहे त्या लोकांना इथे येऊन भेटणं ॲज अ लोकप्रतिनिधी. तर मी त्यांना भेटायला आली, तर पोलीस डिपार्टमेंटनी ते भेट नाकारली आहे मला, की जे नियम कायदा आता म्हणते की कोणताही कोणाच्याही PCR आपण हे घेतलेलं आहे त्यांना मारहाण करण्याची कोणालाही परमिशन नाही आहे. नियम कायद्याने त्यांना विचारपूस केली पाहिजे. ते ना करताना त्यांना प्रेशरमध्ये जबरदस्तीने आमदार राणाचं नाव सांगा, रवी राणाचं, म्हणून प्रेशराईज करत आहे आणि त्यांना मारहाण करत आहे. म्हणून मी आज त्यांची भेटीला इथे आली आहे. आणि वरून CM साहेबांचा आणि जे प्रेशर गार्जियन मिनिस्टर स्वतःला म्हणते, लाज वाटली पाहिजे अशी गार्जियन मिनिस्टरला, ती फोन करते आणि म्हणून हे सगळं प्रकरण होते. तर मला वाटते की खाकी घालणारे जेवढेही डिपार्टमेंटमध्ये लोक आहे सगळ्यांचं आम्ही रिस्पेक्ट करतो, त्या खाकी ड्रेसची रिस्पेक्ट करतो, पण त्याच्यामध्ये काही लोक असे आहे जे या प्रेशरला बळी पडले आणि हा सगळे प्रकरण नसताना 307 हा दाखल झाली आणि एवढा मोठा प्रेशर की आत्तापर्यंत तेच प्रेशर सुरू आहे की एक लोकप्रतिनिधीला जे रिप्रेझेंट करते त्यांना सुद्धा भेटू द्यायचं नाही. आमची जी मागणी होती, माझी जे तक्रार होती ते मी इथे केली आहे आणि तेच जे त्यांचं जे नोंद येईल तेच घेऊन मी लोकपालकडेही जाणार आहे. आणि हे पूर्ण प्रकरण जे इथे या पोलीस स्टेशनमध्ये घडलं, जे मारहाणी त्यांच्यासोबत घडली, चपलांनी जुत्यांनी त्यांना मारलेलं आहे आणि खूप खराब परिस्थितीने त्यांना बिहेव केलेला, असं बिहेव केलेलं आहे जसं एखादा टेररिस्ट देशामध्ये काम करते त्या पद्धतीने त्यांच्यासोबत बिहेव केला आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.